आज मी मुलांच्या डब्यासाठी पराठा केलाय. कोणतीही तयारी न करता येणारा असा पराठा. तर आज मुलांनी डब्यासाठी पराठाच मागितला होता, पण मी बटाटा मेथी असं काहीच तयारी केली नव्हती. म्हणलं कसं द्यायचं, काय करायचं काय करायचं. मग काय केलं, एक छोटासा उंडा घेतला आणि तो थोडासा लाटला, त्याच्यावर मिरची पावडर, मीठ थोडंसं, धना पावडर आणि सांबार मसाला असं सगळं घेतलं. तुम्ही सांबार मसाल्याच्या ऐवजी पावभाजी मसाला घेऊ शकताय किंवा आवडीचे कुठलेही मसाले घेऊ शकताय. आमचूर पावडर घेऊ शकताय त्याच्यावर थोडी, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घेतली. हे सगळं तेल टाकून थोडंसं असं पसरवायचं चांगलं आणि त्याच्यावर थोडीशी कोरडं पीठ टाकायचं त्याच्यावर थोडं आणि कोथिंबीर टाकायची थोडी. मुलांना कोथिंबीर आवडत नाही बरं का, पण तरी पण चांगलं दिसावं म्हणून मी टाकली. मग घडी करून घेतली नंतर आणि लाटायला घेतले. छान असं लाटून घ्यायचं आहे चपाती, म्हणजे पराठासारखं लाटायचं. आणि लय पा एकदम पातळ नाही लाटायचं, थोडंसं जाडसरच राहून द्यायची, म्हणजे छान होते. आपण सगळं चांगलं लाटून घेऊ. आणि झालंय बघा लाटून. बघा मी एवढी जाड ठेवणार आहे, कारण लय पातळ केली ना की मग असं एकदम वातड वातड होती आणि मुलांच्या खाण्यापर्यंतच्या टायमिंगपर्यंत आहे ना कडक होऊन जाते जरा. त्यामुळे थोडा पराठा पराठाच म्हणायचा आता ह्याला, थोडंसं जाड ठेवायचा. तवा गरम केला आहे आणि आता हे पराठा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने चांगला भाजला की पलटी करायचं, दुसऱ्या बाजूने थोडा जरा बा एक भाजलं की पलटी करून याला मी तेल लावून घेतले. तुम्हाला आवडत असलं तर तूप पण लावा, बटर लावा, तूप लावा, आपापल्या आवडीने. माझ्या मुलांना तूप असं न माहिती होता खायला घालायला लागतंय, माहिती अलग झालं ना की खात नाही, म्हणून मी तेलच लावले आणि चांगला भाजून घेतलाय. बघा शकता बघा चांगला असं पदर सुटला ते, दिसायला पण आत छान दिसतोय. खात्यात मुलं सॉस बरोबर द्यायचं, आवडीने खात्यात. कधी आधीमध्ये भाजी देण्यापेक्षा हे असं करून दिलं ना की त्यांना पण आवडतंय. बघा बघा किती छान झालाय, दिसतोय पण चांगला आहे का नाही, मुलांना पण दिसला की असं छान खात्यात. मग आता बघा त्याला किती छान पदर सुटल्या ते. असं थोडं पदर सुटण्यासाठी करून घ्यायचं असं जरा. बघा किती छान झालाय का नाही, सगळीकडं कोथिंबीर मसाले लागलेत, दोन तीन पदर चांगले सुटलेत त्याला. आता मी ना टोमॅटो सॉस बरोबरच देते पोरांना.